bahn nd ar beginning nd higay तुम्ही तुमचं नाव सांगू शकता किती वर्षाले दादा 25 सो हांगाची दिवसांना जी सोय केल्या ती कशी कीती असा आणि टायमिंगाच्या टाइमिंगाच्या बाबतीत लेट जातात तुम्हाला सकाळी लवकर पैसे किती फायदेशीर सगळी म्हणजे बरी येतात फॅमिली सगळे व्यवस्था बरे असतात किती वर्षा झाली आता येतात तुम्ही दहा पंधरा वर्षांना खंच्यान येतात तुम्ही आमोणीच्या आमोणीच्या आता कितल्यां आले तुम्ही तिरांक सुमार आता अभिषेक करून घरा है घरा बऱ्याकडे घेऊन बिग्ना चालू केल्या बरे केलेली बऱ्या लोकांकेलेली वर्षा चारांकरता नेट जातालो किती बैल चालू केलं तुमचे नाव किती म्हणजे यशवंत परब आमचा कार्यक्रम जो असा तो काल रातच्यान सुरू झाला सांचे आठ वरांचेर भजन सुरू झाले त्याच्या उपरांत अकरांक आरती जावन पालखी झाली पालखी झाल्या उपरात साडे अकरा बारांक नाटक सुरू झाले नाटक तपासून आमचा अडीच देवस्थान करते त्यांच्यानी पयलो अभिषेक करून आयच्या या उत्सवाक सुरुवात केली त्याच्या उपमाणे सगळ्या भक्त सगळ्या भाविकां भक्तगणांना अभिषेक करण्याची आमची पर्वणी सुरू झालेली असा देव रुद्रेश्वर समिती तर्फे मना काळजातल्या आई महाशिवरात्रीची अनुमती करते आणि त्यांच्या हंग जर सगळ्यांना अरेंजमेंट केल्या आम्हाला सहकार्य करून सगळ्यांनी आयच्या या दिसा लाभ घेऊ आणि सगळ्यांनी देव रुद्रेश्वरचे दर्शन घेऊन आपली जी मनोकमना जी आपली मनाची इच्छा आपली इच्छा पूर्ण करून घेऊची